दिनांक 16 ऑगस्ट रोजी कॉटन मार्केट येथे ऋणानुबंध कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय आमदार संजयजी खोडके, विधान परिषद हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. हा कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर येथे ठेवण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी गावंडे तर कार्याध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी लकडे, प्रमुख अतिथी माननीय नरहरिभाऊ येंडे महाराज, तर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सौ प्रतिभाताई प्रशांत ठाकरेसुद्धा उपस्थित होते. तसेच अध्यक्ष विभागीय तक्रार प्राधिकरण विभाग अमरावती माननीय श्रीमती उषाताई सुरेशराव ठाकरे यांचीसुद्धा उपस्थिती.
चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. म्हणजे हे आपल्या अचलपूरकरांचं एक भाग्य आहे की त्यांच्या तुमच्या मार्गदर्शनाखाली ऋणानुबंध सत्कार समितीचे सर्व सदस्य आणि ज्यांनी हा सर्व कार्यक्रम घडवून आणला ते जयनानजी खरड, प्रकाशजी वैद्य, सुभाषराव वाडे, रवी गोळे, शामभाऊ मावळू, रवींद्रभाई अग्रवाल, राजेंद्रजी खवसे, प्रशांतभाऊ ठाकरे, तुळशीदास रहाटे, आयोजन समितीचे सर्व सदस्य और उपस्थित ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींनो, प्रथम मी आपल्या सर्वांचं दिलगिरी व्यक्त करतो की मला आज गोकुळाष्टमी कार्यक्रम घेताना सुभाषरावनं काही सांगितलं नाही त्या दिवशी गोकुळाष्टमी आहे म्हणून, म्हणजे माझ्याही लक्षात नाही आलं. आणि गोकुळाष्टमीचे एवढे कार्यक्रम होते की 5-5 मिनटं सर्वांची इथं जावं लागलं, त्याच्यामुळं थोडासा उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. ज्या काही सुधारणा करायच्या किंवा कोणावर अन्याय झाला किंवा नवीन काय सुधारणा करायच्या आहे त्याची सेंट्रल गव्हर्नमेंटने ते त्यावेळेस एक नवीन स्कीम केली होती आणि ते प्राधिकरण स्थापन केलं होतं की त्यांच्या हक्कासाठी, कारण की ते त्यावेळेस सांगितलं होतं की जसं जसं आपण पुढे जात जाऊ ज्येष्ठ नागरिकाचे प्रश्न हे मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर राहणार आहे. म्हणून आपण आत्तापासून, आता तुम्हाला माहिती आहे की एक 15 दिवसाच्या आधीच राष्ट्रीय धोरण आपलं याच्या संदर्भातलं राष्ट्रीय बाजार म्हणून मागच्या 15 दिवसाच्या आधी महाराष्ट्र शासनानं राष्ट्रीय बाजार निर्माण केलेला आहे. राष्ट्रीय बाजारात त्याचा सर्वात सोप्या भाषेत त्यांनी असं सांगितलं आहे की ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीची उलाढाल ते 100 कोटीपर्यंत आणणार आहे आणि चार राज्यातला माल ज्या APMCमध्ये खरेदी विक्री होऊ शकतो अशा APMCला राष्ट्रीय कृषी उत्पन्न बाजार समितीचा दर्जा देण्याचा आहे. आणि मला 100% काही आपल्या जिल्ह्यामध्ये जी चांगली म्हणजे आमची अमरावतीची APMC तुमच्या अचलपूरपेक्षाही बेकार आहे. आज खऱ्या अर्थानं सर्वात चांगली महाराष्ट्रात APMC जी आहे ती आहे हिंगणघाटची. आणि हिंगणघाटच्या APMCला 21 तारखेला त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि त्यांना जे देशभरातलं प्राईज भेटलेलं आहे. तरी ते पण त्यांच्या फास्ट लाईफमधून वेळ देऊ शकत नाही.
आज अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात ज्येष्ठ नागरिक सत्कार समारोह घेण्यात आलेला आहे.
आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे ज्येष्ठ नागरिक संघ हे जे आपण स्थापन खऱ्या अर्थानं आज गरज आहे. मला इथं आज अभिमान सांगावं वाटते की ग्रामीण भागामध्ये तरी अजून कुटुंब व्यवस्था चांगली आहे.
तसेच नवनियुक्त आमदार श्री संजय भाऊ खोडके यांचं अचलपूर परतवाड्यात प्रथमच आगमन झालं.
इथं बरेचसे यंग लोक पोरं बसलेले आहेत की जे आपल्या आजोबाचं सरकार होताना पाहण्यासाठी आलेले आहे.
हे या कार्यक्रमाला श्री खरड साहेब आणि श्री सुभाषरावजी उबाळ, प्रकाशभाऊ वैद्य यांनी
आणि ही एक चांगली गोष्ट या आपल्या या तुमच्या कार्यक्रमामध्ये आहे. आणि मला आज हा तुमचा कार्यक्रम जो आहे आणि हा जो तुम्ही कार्यक्रम घेतला त्याच्याबद्दल मी आपला आयोजक पद्धतीनं आभार मानतो.
रवी शेठ अग्रवाल, रविभाऊ गोळे, प्रशांतभाऊ ठाकरे या सर्वांनी खूप मेहनत घेऊन खोडके साहेबांचा तारीख मिळत नव्हती, ते प्रकाशभाऊ ठाकरे यांचे त्यांच्यासोबत वैयक्तिक पर्सनल संबंध असल्यामुळं त्यांनी ती तारीख आम्हाला दिली व इथं ज्येष्ठ नागरिकांचा
कारण की ग्रामीण भागामध्ये जे प्रश्न आहेत ते आरोग्याचे असतील आणि त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे आहेत. कारण की हा वर्ग जो आहे त्या वर्गांना खऱ्या अर्थानं राज्य शासन किंवा केंद्र शासन ज्या सुविधा देत आहे त्या सुविधेचा फायदा करून द्यासाठी खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिक संघाचं काम आहे.
चांगला सत्कार करण्यात आला. तसेच खोडके साहेबांनी जो टाइमातला टाइम काढून आम्हाला जो टाइम दिला त्याबद्दल आम्ही अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती, अडते व्यापारी संघ सर्वांतर्फे त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो.
आणि ते सातत्याने ते करत असतील आपले कृषी उत्पन्न गावामध्ये सातत्याने परंतु या खऱ्या अर्थानं या दोघांचा समन्वय साधण्याची गरज आहे आणि हा समन्वय साधण्याचं काम खरंच ज्येष्ठ नागरिक संघात आणि या सर्व आपल्या कार्यकर्त्यांचं आहे.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अचलपूर तालुक्यामध्ये 4 वर्षापासून हा सेवा ज्येष्ठ संघ स्थापन केलेला आहे, परंतु त्या प्रमाणात त्यांची प्रगती किंवा त्या त्या समस्या ज्या आहेत त्या समस्या सोडवायला गेलेल्या नाही.
मला एवढं आपल्याला सांगू शकतो की मी आज आमदार झालो, आपल्या कन्याने माझी खूप मोठ्या प्रमाणात तारीफ केली की त्यांचं फार काही मी तेवढा मोठा आहे की नाही आहे मला कल्पना नाही, परंतु मी तुम्हाला एवढं निश्चित सांगतो माझा प्रशासकीय अनुभव फार मोठा आहे.
परंतु म्हणून या आजच्या कार्यक्रमाला संजयभाऊ खोडके यांना आपण बोलावण्याच्या पाठीमागे हाच उद्देश आहे की ते सुद्धा अमरावतीमध्ये त्यांचा सेवा ज्येष्ठ संघ आहे आणि त्यांना ते शासन स्तरावर फार मोठं काम करतात आणि त्यामुळे की आपल्या अचलपूर तालुक्यामध्ये ज्या काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या ज्या अडचणी आहे तर त्या अडचणीच्या संदर्भात आपण हे त्यांच्या मार्फत ह्या समस्या सोडू शकतो, म्हणून हा आमचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
म्हणजे मी जवळपास 91 मुंबईला गेलो, तर 91 पासून ते आजपर्यंत कारण की मी असा हातात काम केलं तर माझ्या लक्षात येते की यात काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, काय होणार काय नाही.
नागरिक सत्कार समितीतर्फे करण्यात आलेला आहे. त्याच मध्ये संजयभाऊ खोडके विधान परिषदेवर जे निवडून गेले आहे यांचा सुद्धा त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचप्रमाणे ज्या ज्येष्ठ नागरिकमध्ये जे वयोवृद्ध रिटायर झालेले, जज झालेले, चांगल्या मोठ्या मोठ्या पदावर असलेले लोक व्यक्तिमत्व आहे त्यांचा सुद्धा या कार्यक्रमात सत्कार घेण्यात आला. या सत्कारात संजूभाऊंनी आपला त्यांचा अनुभव ज्येष्ठ नागरिकांना शासकीय शासनाकडून ज्या योजना आहेत त्या योजनेबद्दल संजूभाऊंनी सखोल माहिती दिली. त्याच पद्धतीनं ठाकरेताई यांनी ज्या जज होत्या त्यांनी सुद्धा कायद्याच्या अंतर्गत जे वयोवृद्ध आहे त्यांना सुद्धा कोणकोणते कायदे आपल्याला फायद्यात पडतात असू शकतात, त्या पद्धतीने त्यांना ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या पद्धतीने समजावून सांगितले आणि कायद्याचं ज्ञान दिलं. संजीव भाऊंनी शासकीय योजनेचं ज्ञान देऊन सर्व ज्येष्ठ नागरिकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. असा हा आजच्या कार्यक्रमात आयोजित करण्यात आला होता आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम माझ्या मते तरी यशस्वीरित्या पार पडलेला आहे.